आणले.
पाडले दात.
चालते काम नाही म्हणून बाजू.
नहीं नहीं उन्हें नहीं वो तो सुती बोला.
बैलाच फोटो घे रे भाई.
आज घेतो बोलून.
अरे बा, बैला बैला मालकाचा आमच्या दोघांची.
हे बैलाचे फोटो घे मालकाला.
अरे काय आता काय?
काय सालची काय करता मग? कालची काय करता ना की इजाज ना तिकडे घेतलं, इजाज ना तिकडे घेतलं.
हा वो तो बो
कडदात आवरीला आहे, कामाला क्लिअर आहे.
हा हा आई,
पंच्याऐंशी लिहून टाकायचे बस.
काय
तिकेश राहील सगळं.
माफ कर बरं की.
दिले म्हणा आता आपण आता.
पंच्याऐंशी आले तर देऊन टाकायचे रोख पैसे.
हा पंच्याऐंशी देऊन टाकायचे.
मग आमच्याकडे येईनच कोणी, आम्ही काय करावं त्याला?
नहीं ना,
गिऱ्हाईकच येई नाही ते काय करा. क्या है तुझे?
मन बोला ना तुमको जान उसको.
चांगले फोटो काढ.
सेठ आवे सेठ नका जेवढी बसून झटपट एक एकाच शब्द द्यावर करा नका ते हात लगेच काढून टाका. काय तुमच्या डोक्यातलं खटका सांग.
माझ्याकडे घ्यायला लागलं तुम्हाला तिकडे बोलायचं.
खूप जर्नी होते.
कुठं मला सांगा तुम्ही.
हे म्हणते म्हणजे जाऊन दे त्याला बरोबर दे काही बी.
आणि आपल्या बरोबर सारखी मनेज बोला मनेज बोला नाही का?
हा आधी असंच करते.
हे म्हणले ना ते का
हा लय दिवसानंतर दोन बैल मोठे गेले.
अरे मा गाडा बैल गाडा पैसे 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 मागू राहिले.
इकडं म्हणले तुम्ही
हा हा म्हणलं ना.
मग काय वावर बिवर घेतो काय दोन महिला हा चल रे चल बांध
मग वावर बिवर घेतो काय म्हणजे?
पैसे मागू राहिले.
चल घ्या रे तिकडं.
नाही हो नाही हो नाही ना.
नाही नाही काही नका, हा काय घेऊ नका भाऊ.
नाही नाही नाही, देऊन टाका. हा धरा. झाला केव्हा झाला झाला का?
दाज देऊ ना अरे राहू राहिला नप्पा मग
नाही नाही,
ज पकडो तुम तुम पकडो.
ऊर राहिले वीस एक हजार ऊर राहिले ना.
मला लाख वाचू राहिले, बैल फुकट आणेल मी.
नाही पण वाला इथं मला क्यों फिर तुम्हारे को मालूम है ना, तुम्हारे से नहीं ज्यादा डोका लगाना.
आणायला बसले बाबा तुम्ही
हा
बोला आप क्या ये सव्वा लाख की
जाऊन दे.
विचारून घ्या त्याला.
का ते काय विचारायचं जाऊन दे.
हाँ हमें हो बोला.
हो मामा, आओ नका हो.
जाऊन दे, देऊन टाक. दे
अरे अरे हो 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 हो, गेले बरोबर गेले, बांधा.
जा गेला.
ए हरी दे ना मला नाही जात जाऊन दे. सुती एक भर देईन तुला. जाऊ दे बास चल.
दे बांधून जाऊ दे.
सुती भरणे मला आहे ना.
हा त्याला देतो काय द्यायचं चल शिव पटकनी.
अरे त्या उपरण्यातच काला आहे ती तालुक्यात आणले
ए पाय ते तिकडे चालू पिक्चर.
पाडले दात.
नात करते काय?
मोबाईल छोटा
आणि दोन बैल आहे
बोले भाई
क्या क्या किने ले गावात
शेड झाला का व्यवहार गुपितमध्ये?
हा झाला.
केवढ्याला झाला?
हे आपण घेतले एक वीस लाख.
एक लाख वीस हजार. सगळ्या बोलीत आहे का जोड?
सगळे सगळे पुऱ्या बोली.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता हो जोडची किंमत?
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी सांगायला. दाताला कसा आहे जोड?
सहा सहा आहे ना.
सहा सहा आहे का? कामात हो?
ओके, दोन्ही कांदी.
दोन्ही खांदी, सगळ्या कामाची, हाना मारायची पण गॅरंटी?
सगळ्या कामाची गॅरंटी. हाना मारायची पण गॅरंटी. रुपयावर देऊन टाकू भाऊ, रुपयावर. रुपयावर देऊन टाकू रुपये.
रुपयावर द्याशन का?
कामाची फुल गॅरंटी त्यांची.
वडा बरं थोडे. बघू शकता मित्रांनो, खिल्लार आणि एक जरा गावरान खिल्लार वाटतो का हो पलीकडला?
हो, गावरान खिल्लार.
तो गावरान खिल्लार आहे. कुठले आपण?
मस्कीची भाऊ.
मस्की.
मस्की.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव असलं मजीर शाह, गाव मस्की, चौऱ्याहत्तर नव्याण्णव ब्याण्णव सत्तर बावन्न.
हं. मस्की. जर कोणालाही जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
संपूर्ण गॅरंटी गॅरंटी.
दाताला सहा सहा आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दोन वासरं आणलेले एक शेठ आज. काय किंमत सांगता यांची?
ते सांगायला एकाहत्तर हजार.
एकाहत्तर सांगायला. दाताला कसे?
बिगर दात.
आदत दोन्ही पण. कशाला चालू आहे का?
कंप्लीट नाही.
सगळ्या कामाला. हाना मारायची गॅरंटी. माल गावचे ना आपण? वडा बरं थोडे. बघू शकता मित्रांनो, आदत वासरं आहे. एकाहत्तर बोलले का? सांगायला एकाहत्तर आहे. व्यवहारात होतील का कमी जास्त? व्यवहारात हो व्यवहारात होऊन जातील मित्रांनो कमी जास्त.
काय काय किंमत आहे? हा नेमकी वय कुठे?
बोलायचं तुम्ही, बोलायचं नोट बोला ना, नोट काढा ना, बोला ना, बोला.
हा कुठे होती नेमकी? हा बैल पलटी पलटी.
कोणते बैल आहे पलटी?
मग आम्ही काय बोलू आम्ही बोल आम्ही बोल राहिलो तुम्हाला मग.
येडमे नाही, येडमे नाही का?
हा नाही
नाही, पलटी पलटी देऊन कोणाला देत नाही.
नाही पहा, होत असलं तर करू बा असं.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
हा पाहून तर घ्या ना, पाहायला काय अडचण आहे? घ्या पाहून, घ्या होत असले तर.
नाही करते मग.
लाथ आणि बरं का बाबा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आणेल शेठ आज?
चार रे.
चार आहे का? या दोन्हीचे काय सांगता वासरायचे?
यांचे एकसठ हजार.
एकसष्ट हजार.
हा, दोन दोन आहे ना.
दाताला कसे आहे? दोन दोन दाताला.
कामाला चालूची बोली.
कामाला सगळ्या कामाला चालू का?
गाडी वाकराला एकदम क्लिअर चालू.
गाडी वाखराला गाडी वाखराला एकदम क्लिअर चालू आहे मित्रांनो.
हो,
किती बोलले सांगायला?
एकसठ हजार.
एकसष्ट हजार सांगायचे.
एकसठ हजार होईल ना, दोन पाच हजार रुपये कमी होईल.
व्यवहारात होतील ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. या जोडचे काय सांगता? गावरान जोड आहे,
एक गावरान आहे दोन्ही, कडदा धावालीला आहे.
कडदातावर आहे. कामात कसे आहे?
कामाला दोन्ही खांदे क्लिअर एकदम.
आणा मारायला
मारायची आणायची सारी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
बिलकुल सारी गॅरंटी राहील.
कुठले शेट आपण?
आम्ही ताडपिंपळगाव.
ताडपिंपळगावचे मित्रांनो, बघू शकता. यांच्याकडे दोन जोड्या आहे. ते खिल्लार वासरं एकसष्ट हजार सांगायची आहे. यांची किती बोलले शेट?
यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हो, होईन, दोन पाच हजार रुपये कमी होईल.
व्यवहारात होतील ना यांच्या पण? व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो यांच्या पण.
गावरान आहे दोन्ही.
गावरान खिल्लार आहे, बघू शकता. मस्त जोड आहे.
बाजार सारे उलटे झाले ना आता.
बाजार कमी भरतोय, बाजार कमी भरतोय मित्रांनो, बघू शकता.
बाजार पुरे रिवर्स झाले आता.
पावसामुळे बाजार कमी भरतोय.
पाऊसच नाही, कुठं पाऊस आहे.
शेट आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा. जर कोणाला जोड्या पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क करा.